नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. व्यक्तीची जन्मतारीख, त्याची जन्मतारखेची कुंडली आणि त्या व्यक्तीचं नाव. जसं मी रामराव देशपांडेंच्या पोटी जन्माला यावं असं माझं कोणतंही ॲप्लिकेशन नसताना माझा जन्म रामराव देशपांडेंच्या पोटी जन्माला आला, माझा जन्म झाला आणि माझं नाव मनोज कुमार असं ठेवलं गेलं. तर माझ्या मनोज कुमार रामराव देशपांडे या नावातल्या अक्षरांची स्पंदनं मला मिळत गेली आणि माझी जी जन्मतारीख आहे पंधरा दहा एकोणीसशे एकाहत्तर या तारखेची स्पंदनं मला मिळत गेली. आता नेमकं काय होतं तुम्ही समजून घ्या. तुम्ही तुमची तारीख मांडा, <clears throat> जन्मतारीख घ्या आणि जन्मतारखेची जी कुंडली आहे ती सोपी साधी सांगतो. वरच्या रखान्यामध्ये थ्री वन नाईन आहे, मधल्या रखान्यामध्ये सिक्स सेवन फाईव्ह आहे आणि सगळ्यात खालच्या रखान्यामध्ये टू एट फोर आहे. आणि तुमचं स्वतःचं नाव लिहा, ते पूर्ण लिहा. इंग्लिशमध्ये प्रत्येक अक्षराला एक व्हॅल्यू दिलेली आहे. जसं ए जे एसला एक व्हॅल्यू आहे, बी के टीला दोन व्हॅल्यू आहे, चार्टमध्ये सगळं दाखवलेलं आहे. तर तुमच्या नावाच्या अक्षरांची जी स्पंदनं आहेत ती तुमच्यावर पडत असतात आणि तुमच्या जन्मतारखेची जी तारीख आहे त्याची जी कुंडली आहे ती जन्माच्या वेळेसची ग्रहांची कुंडली आहे. त्या कुंडलीचे स्पंदनही तुमच्यावर पडत असतात. आता याच्यामध्ये ॲड काय होतंय? आता एखादा व्यक्ती एखाद्या विशिष्ट तारखेला जन्माला आला म्हणून तो मोठा झाला का? तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याचं लाईफ रोटेशन काय आलं, त्याचं पिनॅकल काय आलं, हेही महत्त्वाचं आहे. हा वर्ष माझा कसा जाईल, कुठल्या ग्रहाच्या आधिपत्याखाली जाईल, तो ग्रह त्या कुंडलीमध्ये जाऊन बसतो आणि साहजिकच पुढच्या वर्षी ती जी जागा बदलते आणि ती पुढच्या कुंडलीमध्ये येते. आता तो ग्रह त्या कुंडलीमध्ये आल्यामुळं ते आधी असलेल्या ग्रहांशी मैत्री होते किंवा आधी असलेल्या ग्रहांशी शत्रुत्व होतं आणि त्याचे इफेक्ट त्या माणसाला मिळायला चालू करतात. त्यामुळं जन्माच्या वेळेस असलेली कुंडली आणि त्या व्यक्तीला आत्ताचे लाईफ रोटेशन आणि त्याचं पिनॅकल, जसं वर्तमानपत्रात तुम्ही रोजचं राशी राशी भविष्य पाहता तसं अंकशास्त्रामध्ये सुद्धा आजचा दिवस कसा जाईल, हा आठवडा कसा जाईल, हा महिना कसा जाईल, हा वर्ष कसा जाईल याचे भवि भवितव्य काढता येतं. तर आपण मोटामोटी हे बघूया की या व्यक्तीच्या जन्माच्या वेळेची अंककुंडली अशी आहे, त्याच्यामध्ये हे ग्रह अशा पद्धतीने रोल करतायत, या वर्षीचा त्याचा हा अंक या कुंडलीमध्ये आलाय, त्याच्याप्रमाणे त्याची कुणाशी तरी मैत्री होणार आहे, कुणाशी तरी शत्रुत्व होणार आहे. समजा तुम्ही एका बस स्टॉपवर थांबलायत आणि अचानक एक व्यक्ती येते, ती व्यक्ती आल्यावर तुम्हाला अस्वस्थ वाटायला लागतं, कारण ती व्यक्ती व्यसनी आहे, गुटखा खाणारी आहे, दारू पिऊन आलेली आहे, अजागळ आहे. तुम्ही अस्वस्थ होता. तसंच तुम्ही पुन्हा त्याच बसस्टॉपवर थांबलाय, पुन्हा तिथे एक व्यक्ती आली आहे, ती व्यक्ती नीटनेटकी आहे, छान आहे, तुम्हाला वाटलं त्यांच्याशी बोलावं, त्याच्याशी माहिती विचारावं. हे जेवढं सहज आहे तेवढं सहज तुमच्या जीवनामध्ये ग्रहाची एंट्री झाल्यावर होते. तुम्हाला गंमत सांगतो की एका व्यक्तीच्या जीवनामध्ये राहूचा प्रभाव चालू होता आणि त्याला सध्याच्या जीवनात त्याच्या अडचणी चालूच होत्या आणि तो काहीतरी चांगलं करायला गेल्यावर पुन्हा अडचणी यायला लागल्या. तर अक्षरांची कुंडली आणि अंकांची कुंडली ह्या दोन्ही व्यक्तीच्या जीवनावर प्रभाव टाकत असतात. साधं सोपं आहे. या विषयावरचं माझं पुस्तकही उपलब्ध आहे आणि मी आत्ता ज्या व्हिडिओतून सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही तुमची स्वतःची कुंडली मांडू शकता आणि जाणून घेऊ शकता की हा वर्ष माझा कसा जाईल, हा दिवस कसा जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही माहितीसह. धन्यवाद.